भावना अशा आहेत की 2030 नंतर शेती करणं कठीण होणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेती जर करायची असेल तर आता विज्ञानाचा उपयोग शेती करण्यासाठी घ्यावा लागणार, तर शेती होईल, अन्यथा होणार नाही. शेतीच्या समोरचं सगळ्यात जर मोठं चॅलेंज काही असेल तर जमिनीमध्ये कार्बन 1% लागतं, आता 0.2 झालेलं आहे. हे कर्ब जर वाढला तर तुम्हाला उपजाऊ, नाहीतर फक्त सातबारा, बाप पोराला सातबारा देईल, उपजाऊ जमीन देणार नाही. मग ते कर्ब कसं वाढवायचं असेल तर त्याला विज्ञानाचा उपयोग करावा लागणार, नंबर 1. नंबर 2, आता 2030 नंतर 100 दिवस पडणारा पाऊस 52 तासात येऊन जाणार आहे. त्यावेळेस 52 तासात येऊन जाईल म्हणलं, त्यावेळेस जगातल्या काही शास्त्रज्ञ म्हणले खोटं बोललेले आहेत. परंतु आता 3 महिन्यापूर्वी दुबईमध्ये 2.5 वर्ष पडणारा पाऊस एक दिवसात पडला. आणि मग 2.5 वर्ष पडणारा पाऊस एक दिवसात जर पडणार असेल तर शेती कशी करावी लागणार आहे? आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघता आता 2030 नंतर माझ्या शेतात जर 40 वर्षापूर्वी 1 क्विंटल ज्वारी होत असेल तर आता फक्त 60 किलो होणार आहे, 40 क्विंटल फक्त तापमान वाढीमुळे होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये टिकणारं बियाणं, अशा परिस्थितीमध्ये टिकणारे अवजार, हे सगळं विचार करायची वेळ आलेली आहे. आणि मग अशा पद्धतीनं विचार करण्याचं लातूर जिल्ह्यामध्ये हे चांगला प्रयोग नागरगोजेंनी केलेला आहे. मी यांच्या प्रयत्नाला शुभेच्छा देतो. आणि हे नुसतं प्रयत्न न राहता ही वस्तुस्थिती शेतकऱ्याच्या बांधावर घेऊन जाणं गरजेचं आहे. मोठा विषय आहे, सुरुवात आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे खूप खूप मोठं काम करावं लागणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हे लातूर या ठिकाणी तिसरं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. हे कृषी प्रदर्शन भरवण्याचा उद्देश असा आहे, मराठवाडा हा आत्महत्याग्रस्तांचा मराठवाडा अशा प्रकारची एक ओळख मराठवाड्याची झालेली आहे, लातूर जिल्ह्याची झालेली आहे. आणि याचं कारण असं आहे की इथं शेतीला उत्पादन येत नाही, पाणी नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले शेतकरी पारंपरिक पद्धतीनं शेती करतायत आणि त्याच्यामुळे शेती परवडत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही हा विषय वेगळा आहे. आणि त्याच्यामुळं इथल्या शेतकऱ्यांचं जोपर्यंत उत्पादन वाढणार नाही, जसं की आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर ऊसाला 100 टनाच्या पुढं एका एकरला उत्पादन काढणारे लोक आहेत, त्याच्यासोबत ऊस तुरीला 20 क्विंटल एका एकरला उत्पादन काढणारे लोक आहेत. म्हणजे तिथं आधुनिक शेती करून उत्पादन दुपटीनं तिथल्या शेतकऱ्यांनी वाढवले. भाव मिळणं हे आपल्या हातात नाही, हे सरकारच्या धोरणावरती अवलंबून आहे, परंतु उत्पादन वाढवणं मात्र आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी आधुनिक शेतीची कास धरणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या जिल्ह्यातल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीची कास धरावी आणि नवनवीन तंत्रज्ञान त्यांना अवगत व्हावं या हेतूने हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे.
जवळपास 200-250 स्टॉल, 250च्या आसपास स्टॉल इथून महाराष्ट्रभरातून या ठिकाणी संपूर्ण नामवंत कंपन्याचे स्टॉल या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचे म्हणजे समजा ट्रॅक्टर, शेती अवजारे असतील, खत, बियाणे, शासकीय सहभाग आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी विभाग, आत्मा, सर्व स्टॉल, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल आहेत. आणि विशेष म्हणजे नवीन मुलांना सुद्धा या प्रदर्शनाविषयी आकर्षण वाटावं यासाठी आम्ही बालजत्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. हे सुद्धा या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण आहे. आणि इथं जे शेतकरी भेट देणार आहेत त्यांना एक धरती कंपनीचा रोटावेटर आणि साई ॲग्रो कंपनीचा, साई ॲग्रो कंपनी शिर्डी या कंपनीचा एक नांगर, अशा पद्धतीनं लकी ड्रॉ पद्धतीनं आम्ही त्यांची इथं नोंदणी करून घेणार आहोत. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे अशा शेतकऱ्यांची आम्ही नोंदणी करणार आहोत आणि त्यांना ते शेवटच्या दिवशी लकी ड्रॉ पद्धतीने एक नांगर आणि एक रोटावेटर शेतकऱ्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत या ठिकाणी.
उद्घाटक म्हणून त्यांनी या ठिकाणी भूमिपुत्र या व्यासपीठाच्या समोर येऊन स्थानापन्न व्हावं ही आपणास नम्र विनंती.